नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी विषयातील मोठ्या मोठ्या स्पेलिंग्स कशा पाठांतर करायच्या, कशा लक्षात ठेवायचं, हा सगळ्याच विद्यार्थी मित्रांना येणारा टेन्शन. सो don't वरी, आज मी तुम्हाला मोठ्या स्पेलिंग्स कशा लिहिल्या जातात, अर्थात एका लेक्चरमधून तुम्हाला सगळ्या स्पेलिंगची आयडिया येणार नाही आहे. सो एक एक गोष्ट आपण नेहमी शिकत राहिलो की एक दिवस आपल्याला सगळ्या स्पेलिंग्स कशा बनल्या जातात किंवा त्याचे रूल्स काय असतात हे आपोआप कळेल. आज मी तुम्हाला याच्यामध्ये जी जनरली मला एक कन्सेप्ट वाटली की मुलं बऱ्याच वेळा चुकतात, तर त्या कन्सेप्टविषयी मी आज बोलणार आहे. सो तुम्हाला इकडे सगळीकडे दिसतो आहे की सगळ्या शब्दांच्या पाठीमागे तुम्हाला शन लागलेला दिसतो आहे. Sensation, administration, communication, participation, registration, purification, information, population, meti sorry motivation and irritation. So आता या शनसाठी इंग्रजीमध्ये हा सफिक्स आहे. शनसाठी इंग्रजीमध्ये टी आय ओ एन हा शब्द आहे. काय आहे? T I O N. So एवढं तर क्लिअर आहे की तुम्हाला टी आय ओ एन स्पेलिंगच्या शेवटी लिहायचं आहे. सो आता आपण एक एक स्पेलिंग्स बघूयात आणि आपल्या नेमक्या चुका काय होतात ते पण शोधूयात. आता याच्यामध्ये ना एक युनिक मिस्टेक होते जे मी नेहमी माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये सुद्धा बघतो की मुलं ही चूक करतात आणि त्यामुळे सगळे अख्खी स्पेलिंग चुकायला लागते. जसं बघा, एखादी स्पेलिंग लिहायची तर तुम्हाला त्याला तोडता आलं पाहिजे. जसं आता इथे बघा, सेन, से आणि शन. सो सेनसाठी तुम्ही काय लिहिताय? आता तुम्हाला माहिती आहे ए, जेव्हा तुम्हाला हा मात्रा दिसतोय की नाही इंग्रजीमध्ये, मात्रासाठी जनरली जरी वेगवेगळे स्वर असले तरी शॉर्ट साऊंडसाठी आपण ई शब्दाचा वापर करतो. जसं तुम्ही सेन शब्द कसा लिहिताय, सला ई लागला से आणि न, हा झाला तुमचा सेन. आत्ता बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम इथेच होतो, जेव्हा पुढचा से बघतात त्यावेळी त्यांना वाटतं की एस ई आणि त्यानंतर T I O N. So me he mistake बऱ्याच विद्यार्थ्यांची बघतो की मात्राला ई लिहितो, पण आता इथेच तर गंमत आहे, जेव्हा कधीही एखादा सफिक्स मात्राच्या पुढे तुम्हाला दिसेल त्यावेळी त्या मात्रासाठी म्हणजे ए आवाजासाठी कधी ई लिहायचा नाही, तर नेहमी ए लिहायचा, म्हणजे लाँग साऊंड. सो ही गोष्ट जर तुम्ही लक्षात ठेवलीत तर तुम्हाला याच्या पुढच्या कुठल्याही स्पेलिंग्स मिस्टेक होणार नाहीत. बघा इकडे आता पुढचा शब्द आहे ॲडमिनिस्ट्रेशन्स. सो स्पेलिंगला तोडायला शिका. ॲड, मी, नी, हा स्ट्रे आणि शन. सो आता स्पेलिंग लिहायला शिका. ॲड, ॲडची स्पेलिंग सगळ्यांना माहिती आहे. ॲड, मी, ॲडमी एम आय. वेलांटीसाठी जनरली I वापरलं जातं, ए वापरला जातो, वेगवेगळे स्वर आहेत, डबल ई असतो, पण जनरली ना अशा छोट मोठ्या स्पेलिंगमध्ये आयचा वापर तुम्हाला जास्त करताना बघायला मिळेल. नी, एन आय. आता इथे बघा स्ट्रे, स्ट्र, स्ट्र कसा लिहिणार तुम्ही? स, ट आणि र, हा झाला तुमचा स्ट्र. आता स्ट्रला मात्रा लागला आहे, सो मात्रा म्हणजे ई असतं तरी पण शनच्या अगोदरच्या मात्राला तुम्हाला नेहमी ए लिहायचा आहे. सो ॲडमिनिस्ट्रे आणि हा शन, लक्षात आलं का? So administration. Communication, आता बघा इथे तुम्हाला स्पेलिंगला तोडायचं आहे. कम्युनिकेशन, क म्युनिकेशन. आता कम, आता हा जो क आहे की नाही, कम, कम हा इंग्रजीमध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला शब्द ऐकायला मिळेल. तो कम म्हणजे तुम्हाला लिहायचं आहे सी ओ एम, नेहमी लक्षात ठेवा कम. आता मला यू लागला आहे, यू आवाजासाठी आपण कुठला स्वर वापरतो? यू. पण इथे तुम्हाला डबल एम लिहायचा आहे, क म्यू. लक्षात आलं? तुम्ही हे कसं समजू शकता? तर कम्यू शब्दाला तुम्ही असंही समजू शकता की कम आणि म्यू, कम म्यू. सो तुम्हाला दोन एम आहे ते समजायला लागतील. कम्यू नी, वेलांटीसाठी काय वापरायचं आहे? आय. आता मला सांगा के. आता तुम्हाला केसाठी तुम्हाला बऱ्याच जणांना असं वाटेल की केसाठी काय यूज करायचा, बरोबर? सो लक्षात घ्या, केसाठी बरेच जण मग केचा वापर करतात. नो, के म्हणजे सी, सीच्या पुढे ए, कम्युनिके आणि शन. So communication simply. So ही कन्सेप्ट तुमची क्लिअर होते का? आजचा व्हिडिओ खरं तर त्याच्यासाठीच आहे, पण त्याच्यासोबत तुम्हाला इतरही स्वरांची ओळख होते. पार्टिसिपेशन, पार्टिसिपेशन. आता इथे लक्षात घ्या, हा जो रफार आहे की नाही हा पारमध्ये टाकायचा, म्हणजे सिम्पली पार्टी शब्दाला तुम्हाला पार ट, पार्टी, लक्षात आलं? म्हणजे हा जो पार्टी शब्द आहे मी कसा लिहायचा तुम्हाला सांगतोय. सी पेशन, मी जसं म्हटलं ना पार, मी असं का म्हटलं की र घ्यायचा, तर पार स्पेलिंग तुम्ही लिहिताना कसं लिहिणार? पी ए आर, पार. सो जेव्हा कधी असं कार्टी, सो सी ए आर. आणि हा जो पुढचा टी आहे, टी म्हणजे वेलांटी, पार्टी, सी. आता इथे बरेच जण सी म्हणजे यस समजून एस आय लिहितात. सो यसला सुद्धा आपण सच म्हणतो, पण हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे की कधी यस लिहायचं आहे, कधी सी लिहायचं आहे. पे, पेसाठी तुम्ही काय लिहिणार? पी ए आणि शन.
So simple, participation. Registration, र जी स्ट्रे. आता इथे र तुम्ही कसा लिहिणार? आता आर. आता काही जणांना वाटेल रला आर ए लिहूया, आर यू लिहूया. ॲक्च्युली रस आवाजासाठी, अ आवाजासाठी जनरली आपण यूचा वापर करतो, बट काही वेळा तुम्हाला आता इथे लक्षात ठेवावं लागतील या स्पेलिंग की आर ई, भलेही तुम्ही म्हणा सर ई म्हणजे मात्रा, मग रे साऊंड होणार नाही का, री साऊंड होणार नाही का, तर बऱ्याच स्पेलिंगमध्ये आर ई जेव्हा सुरुवातीला येतं तेव्हा त्याला रे री आपण बऱ्याच गोष्टी म्हणतो. सो ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्याच लागतील. जी जी कसं म्हणणार? Yes, ji I. आता इथे पण मला माहिती आहे बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये जी म्हटलं की जे आय आलं असेल, ओके. पण इंग्रजीमध्ये मोस्ट ऑफ the स्पेलिंगमध्ये जेव्हा ज असं म्हटलं जातं तेव्हा तुम्हाला जीच्या पुढे आय लिहायचं आहे, कारण हा जो ग आहे ना त्याचे दोन आवाज इंग्रजीमध्ये होतात, ग आणि ज. सो रजी स्ट्रे, आता स्ट्र इथे पण झालेला होता, येस, हा स्ट्र आणि त्याच्या पुढे स्ट्रे. I am sure की इथे तुम्ही ई वापरत नाही आहात. आणि पुढे शन, रजिस्ट्रेशन. Very good. Purification, बघा प्यू री फी के शन, प्यू. मी मगाशीच तुम्हाला कुठे सांगितलं यूसाठी काय वापरायचं आहे, you. So मला सांगा प्यू कसा लिहिणार? पला यू, प्यू. री तुम्ही कसं लिहिणार? आर आय, बरोबर. वेलांटीसाठी I, puree fee. पुन्हा वेलांटीसाठी काय वापरणार? I, प्युरिफी. केला काय म्हणणार? इथे मगाशी एका ठिकाणी झालं होतं के. तुमच्या अजून एक गोष्ट लक्षात येईल, जेव्हा तुम्ही अनेक स्पेलिंग लिहिणार ना त्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टी आपोआप समजतात की एक स्पेलिंगमध्ये आपण केशन शब्द सी ए लिहितोय, तुमच्या लक्षात येईल की के लिहिलाच जात नाही मोठ्या स्पेलिंगमध्ये. सो एक स्पेलिंग तुम्हाला हजारो स्पेलिंगची आयडिया देऊन जाते. त्यामुळे स्पेलिंग बनवायला शिका, थोडं पाठांतर करायला शिका, हळूहळू तुम्हाला स्पेलिंगची गंमत कळायला लागेल. इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन, इनला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे I N. फॉरला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे F O R, for, in for. मे, आता मेसाठी तुम्ही काय लिहिणार? तर आत्तापर्यंत इतक्या वेळा झालं की तुम्ही आता मला ई लावणार नाही, मला ए, मे शन. सो ही मिस्टेक होते ती टाळायला शिका. पॉप्युलेशन, आता पॉप्युलेशन शब्द तुम्ही कसा लिहिणार?
पॉ. ऑसाठी इंग्रजीमध्ये काय यूज होतो? ओ, पॉ. प्यू, यूसाठी काय यूज होतो? प्यू, पॉ, प्यू. ले, आता लला तुम्हाला काय लावायचं आहे? ई लावायचं आहे का? नाही. सफिक्सच्या अगोदरचा मात्रा नेहमी एने लिहा. सो शन, पॉप्युलेशन, पॉप्युलेशन. मोटिवेशन, मोटिवेशन. मोला तुम्ही काय लिहिणार? ओ. जसं मी म्हटलं ऑ किंवा ओसाठी ओ लिहा. टी, टी आय, मोटी. वे, आता वे स्पेलिंग तुम्ही कशी लिहिणार? व्हला ए आणि शन, मोटिवेशन. इरिटेशन, ई रिटेशन, ई म्हणजे आय री, पण आता इथे लक्षात घ्या, इथे डबल आर आहे. सो जनरली हे तुम्हाला कसं कळतं? जर जनरली इरेग्युलर, इरिटेशन, सो इर शब्दासाठी तुम्ही जनरली डबल आर लिहिता. I double R, irritation. So double R double एमवाले ही जे कन्सेप्ट आहे याच्यावर मी डेफिनेटली एक व्हिडिओज बनवेन, सो तुम्हाला त्या गोष्टी समजायला सोप्या जातील. पण आजचा विषय बेसिकली मला तुम्हाला हे सांगायचं होतं की जेव्हा शनच्या अगोदर किंवा कुठल्याही सफिक्सच्या अगोदर तुम्ही मात्रा बघता, मुलांच्या डोक्यामध्ये जनरली काय असतं, ई लिहावंसं वाटतं आणि इथेच तुमची ही चूक होते. सो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जे मी माझ्या ऑनलाईन बॅचमधून ह्या काही गोष्टी समजून घेतो की मुलं कुठे चुकतात. सो बेसिकली सगळं क चुकत नसतात मुलं, मुलांच्या ह्या छोट्या छोट्या मिस्टेक होत असतात आणि त्यांची स्पेलिंग चुकत असते. सो I hope तुम्ही स्पेलिंग बनवायला शिकताय, व्हिडिओ आवडतायत आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही डेफिनेटली केला असेल. धन्यवाद.